गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ होतीये. यातच आता आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गेल्या 3 महिन्यापासून महाराष्ट्रात बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे वातावरण तापलेले असताना जळगाव जिल्ह्यातून आता आणखी एक धक्कादायक घटना घडली आहे. जळगाव जिल्ह्यात शिंदे गटाच्या माजी उपसरपंचाची हत्या घडल्याची खळबळजनक घटना समोर आल्यानंतर मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. जळगाव तालुक्यातील कानसवाडे परिसरात ही घटना घडली. युवराज सोपान कोळी, वयवर्ष 35 असं हत्या झालेल्या माजी उपसरपंचाचं नाव आहे. युवराज कोळी हे कानसवाडे इथं शिंदे गटाचे माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य होते. आई, वडील, पत्नी आणि मुलासह ते वास्तव्यास होते. शेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवायचे. दरम्यान गुरुवारी रात्री गावातील काही जणांनी त्यांच्याशी किरकोळ कारणावरून वाद झाला. याच वादातून शुक्रवारी सकाळी 8च्या सुमारास त्यांच्यावर तिघांकडून धारदार शस्त्रांनी सपासप वार. ग्रामस्थ धावत आले, मात्र तोपर्यंत हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले होते. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या कोळी यांना तातडीनं जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून त्यांना मृत घोषित करण्यात आले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच नशिराबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक AC Manore यांनी तातडीनं भेट दिली. हल्ल्याच्या घटनेनंतर पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती आहे. ही घटना घडल्यानंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. जळगावचे SP काय म्हणाले? जळगावचे पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी म्हणाले की आज सकाळी 8 वाजेच्या सुमारास कानसवाडी रस्त्यावर एका शेतात युवराज सोपान कोळी, वयवर्ष 35 यांचा खून झाला. भरत पाटील, देवा पाटील, महेश पाटील अशी खून करणाऱ्या आरोपींची नावं आहेत. 3 आरोपींना युवराज कोळी यांच्यावर वार करून त्यांची हत्या केली. त्यापैकी भरत पाटील याला अटक झाली आहे. याबाबत बोलताना पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी म्हणाले की आरोपीचा FL3चा परवाना आहे, त्याचा एक धाबा आहे. या ठिकाणी 31 डिसेंबर रोजी त्यांचा वाद झाला होता. यानंतर कालही काहीतरी वाद झाला होता. या कारणावरून त्यांचा आज सकाळी खून करण्यात आला असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. यामागे आणखी काय कारण आहे याबाबत तपास सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.